कर्मवीर चौकातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा स्वखर्चाने बसवून देणार, प्रवक्ते संतोष पाटील. एक ऑगस्टला देशभरात व सांगली जिल्ह्यात लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती दिमाखात साजरी करण्यात आली. सांगली शहरात कर्मवीर भाऊराव पाटील चौकात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीच्या वतीने अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली विविध समाज उपयोगी सामाजिक उपक्रम राबवून जयंती दिमाखात साजरी करण्यात आली. यावेळेला सांगली जिल्ह्यातील अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील अनेक कार्यकर्ते, अनेक नेत्यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेला प्राध्यापक माननीय सुकुमार कांबळे सर, शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे अध्यक्ष माननीय नितीन चौगले, माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे, शेवंतताई वाघमारे, गीतांजली ढोपे पाटील, माजी नगरसेवक अभिजित भोसले, आरपीआयचे नेते सुरेश दुधगावकर, सामाजिक कार्यकर्ते अशोकअण्णा मासाळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळेला प्रवक्ते संतोष पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की सांगली जिल्ह्याचे सुपुत्र लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील असून सुद्धा वाटेगाव या ठिकाणी त्यांचे अजूनही स्मारक का होत नाही? कोणीतरी खोडसाळपणे न्यायालयात याचिका दाखल करते आणि स्मारकाला अडथळा निर्माण करत आहे. न्यायालयाने कुठलाही अडथळा येणार नाही व स्मारक उभा करण्यास काही हरकत नाही असा निकाल दिला आहे. तरी माझी सांगली जिल्ह्यातील तमाम राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नेत्यांना विनंती आहे की आपल्या सांगली जिल्ह्यातील सुपुत्र लोकशाहीर अण्णाभाऊ यांचे स्मारक लवकरात लवकर पूर्ण करावे व माझ्या वतीने कर्मवीर भाऊराव चौकातील स्वतः खर्चाने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा भविष्यकाळात बसवणार आहे. त्यातील ज्या तांत्रिक बाबी उत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी पूर्ण कराव्यात व येथे लवकरात लवकर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा बसवूया असे सांगितले. यावेळेला उत्सव समितीचे अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी सर्वांचे स्वागत केले. यावेळी उपाध्यक्ष अभिमन्यू नाना भोसले, युवा नेते हर्षवर्धन पाटील, सतीश मोहिते, प्रशांत सदामते, माजी नगरसेवक धीरज सूर्यवंशी, फिरोज पठाण, रजाक भाई, ज्ञानेश्वर केंगार, प्रथम शेटे, आमसिद्ध कट्टीमणी, संजय बेळगे, देवेंद्र पुजारी, उत्सव समितीचे अनेक पदाधिकारी उपस्थित राहून सर्वांनी नीटनेटके नियोजन केले. शेवटी समितीचे कार्याध्यक्ष माननीय जितेंद्र हेगडे यांनी सर्वांचे आभार मानले.
अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती आम्ही आज कासार झोपडपट्टी या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून अण्णाभाऊंना अभिवादन केलेलं आहे. या ठिकाणी दरवर्षी आम्ही अ, अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतो, परंतु यावर्षी थोडंसं मी काही वेगळं सांगणार आहे, कारण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे सांगलीचे पुत्र असून देखील सुद्धा या जिल्ह्यामध्ये त्यांचं स्मारक झालं नाही. न्यायालयात कुणीतरी याचिका टाकली, परंतु न्यायालयाने निकाल सा- आपल्यासारखा दिलेला आहे. त्यामुळे भविष्यकाळात स्मारक बनवण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. माझे या महाराष्ट्र शासना व दिल्लीच्या राज्यकर्त्यांना विनंती आहे की एक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ हे दीड दिवसाच्या शाळा शिकले, परंतु त्या ठिकाणी अ, म्हणजे ज्यांचं शिक्षण पूर्ण झाले, चांगलं झालंय, तरी त्यांना साहित्य दर्जेदार साहित्य लिहिण्याचा खूप मोठा अनुभव आणि त्याच्यात त्यांचा जो अनुकरण या देशात आणि परदेशात सुद्धा करतात.
जाय की रे. ಕೈ ಬಿಡೋಲ್ಲ ತೆಳಗೆ.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा पहिला लोकशाहीर अण्णाभाऊंनी गायला, म्हणून माझी या ठिकाणी त्यांना आज पुष्पहार करून अभिवादन केलेलं आहे. सांगलीतील जनतेच्या व पालकमंत्र्यांना माझी विनंती आहे की या सांगली जिल्ह्याचे पुत्र यांचे लवकर लवकर वाटेगाव या ठिकाणी स्मारक व्हावे आणि या ठिकाणी या आप्पा कासार झोपडपट्टीच्या या ज्ञानेश्वर गंगार इतर लोक असतील त्यांनी मला बोलवलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहोत.
ಮನೆಲ್ಲ
आणि भविष्यकाळात अण्णाभाऊंचं अनुकरण करून आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देऊन प्रगती करावी अशी या ठिकाणी मी अ, शुभेच्छा.
आणि एक नंबर दिसते का?
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.